सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठी भाषा संदर्भात आम्ही हिंसाचार करणार काय उखडायचे आहे उकडा, संजय राऊत. मराठी भाषा संदर्भात आम्ही हिंसाचार करणार काय उखडायचे आहे उकडा. हा महाराष्ट्र आहे. देवेंद्र फडणवीस हे राज्य मराठी माणसांचं आहे. चांद्यापासून बांध्यापर्यंत आणि आमच्या बाप जात्यांनी एकशे सहा हुतात्म्यांनी हे ते बलिदान दिलं. राज ठाकरे यांनी सांगितलेला मुद्दा त्यात महत्त्वाचे वीस लाख बिहारी आणि हिंदी भाषिकांना गुजरातमधून हाकलून लावून दिलं. त्यात अल्पेश ठाकूरला तुम्ही नंतर आमदार केला. तुम्ही आम्हाला काय सांगत आहात? तुम्ही नरेंद्र मोदी आणि अमित शहा काय म्हणतात ते पहा. अमित शहा बोलत आहेत आम्ही गुजराती, मग आम्हाला मराठी येत नाही. शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. देवेंद्र फडणवीस तुम्हाला काय करायचं आहे ते करा, असं त्यांनी व्यक्त केलं. पाहूया काय म्हणतात ते.
ओके ओके का अ, सर, अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका हिंदी चॅनलला मुलाखत दिली आणि त्याच्यात म्हटलं आहे की उद्धव ठाकरेंकडे सुद्धा कुठे कमी आहेत का आणि अनेक आरोप जे आहेत ते तुमच्या पक्षावर सुद्धा केलेले आहेत.
बघा, देवेंद्र फडणवीस यांचा यांचं जे सरकार आहे या सरकारची निर्मिती ही खोक्यातून झाली आणि ज्यांनी ही घोषणा दिली पन्नास खोके एकदम ओके, ही घोषणा कोणी दिली? तुम्हाला आठवत असेल, या घोषणेचा जनक कैलास गोरंट्याल. कैलास गोरंट्याल जे जालन्याचे तेव्हा आमदार होते आणि विधान भवनाच्या आवारात विधानसभा सुरू असताना आपण सगळे पत्रकार तिथे उपस्थित असता आणि पुढे वरती येऊन आमदार बोलतात, त्यावेळेला आमदार कैलास गोरंट्याल काँग्रेसचे यांनी पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा दिली आणि ती मग अख्ख्या देशामध्ये पसरली. आता पन्नास खोके एकदम ओके वाले कैलास गोरंट्याल हे देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षामध्ये, बरोबर. आणि कैलास गोरंट्याल यांनी काल असं सांगितलेलं आहे की कालची विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी एका एका मतदारसंघात शंभर शंभर कोटी रुपये खर्च केले. किती? आणि सरकारी वाहनातून, पोलिसांच्या वाहनातून पैशाचं वाटप सुरू होतं आणि झालं. आणि त्यानंतर गोरंट्याल असं म्हणतात, आमच्यासारखे कार्यकर्ते याला कुठे पुरे पडणार, त्याच्यामुळे मला भाजपात यावं लागलं. हे काल कैलास गोरंट्याल म्हटलेले आहे आणि त्या देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षामध्ये आलेले आहे. तेव्हा खोक्याची भाषा फडणवीस यांनी करू नये. राहुल गांधी यांनी जी मोहीम उघडलेली आहे की प्रधानमंत्री मोदी यांनी शंभर लोकसभेच्या जागांवर कशा प्रकारे हेराफेरी केली, त्या संदर्भात देवेंद्रजींनी बोलायला पाहिजे. त्यांच्या मंत्रिमंडळात जे भ्रष्ट मंत्री बसलेले आहेत, अजूनही खोक्यांची ओढाताण सुरू आहे त्यांच्याकडे, त्यांच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहेत, बेरोजगारी वाढते, त्याच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे. किती काळ तुम्ही त्याच्यामध्ये अडकून पडणार आहात? उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे. आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र झालेले आहेत, त्या धक्क्यातून ते सावरलेले नाही. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांना अशा गमती जमती करण्याची सवय आहे. एक विनोद म्हणून त्याकडे पाहायला पाहिजे.